नमस्कार. आज आपण बोलणार आहोत मेष राशीबद्दल, एक अशी रास जी जन्मतःच नेतृत्व घेते. ज्या व्यक्तीसमोर अडथळे आले तरी ती मागे हटत नाही, ती लढते आणि जिंकते. मेष राशी म्हणजे अग्नीचा स्पर्श. अग्नी ऊब देतेही आणि जाळतेही. म्हणून आपण आज त्यांच्या हृदयात प्रवेश करणार आहोत. हा video केवळ राशीबद्दल माहिती नाही, हा आहे स्वतःला ओळखण्याचा प्रवास. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर तुम्ही स्वतःला इथं पाहाल, आणि जर तुम्ही कोणत्या मेष राशीच्या व्यक्तीला ओळखत असाल तर तुम्ही आज त्यांना खऱ्या अर्थानं समजाल. video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला मोलाचा सल्ला मिळणार आहे आणि जीवन बदलण्यासाठी उपाय सुद्धा. मग चला सुरुवात करूया. मेष राशी या अग्नीच्या योद्ध्याचा प्रवास. मेष राशीची ओळख. मेष राशी म्हणजे सुरुवात. जशी पहाट रात्र संपवते, तशी मेष राशी एका नव्या चक्राची सुरुवात करते. मेष राशीचा अधिपती ग्रह आहे मंगळ, युद्ध, जिद्द आणि धैर्य यांचा राजा. मंगळाचा प्रभाव म्हणजे आत्मविश्वास, क्रिया, धाडस आणि थोडा रागही. मेष राशीचं चिन्ह आहे मेंढा. मेंढा डोक्याने पुढे धावतो, मागे वळून पाहत नाही. आणि तसाच असतो मेष राशीचा माणूस. माझं लक्ष स्पष्ट आहे, मी मागे वळून पाहत नाही. हा माणूस थांबत नाही, थकतो पण हार मानत नाही. तो म्हणतो, मी करून दाखवीन, आणि खरंच दाखवतो सुद्धा. मेष राशीचा स्वभाव. जर तुम्हाला एखादी व्यक्ती दिसली जी उत्साहानं भरलेली आहे, ज्याचं बोलणं जोरदार आहे, ज्याचं हसू संसर्गजन्य आहे आणि जी नेहमी नवीन योजना आखते, तर समजा ती मेष राशीचीच आहे. मेष राशीचा माणूस म्हणजे ज्वालामुखी, जो उष्ण आहे पण आतून तेवढाच जिवंत आणि थंड आहे. तो आत्मविश्वासाने चालतो, तो धोका पत्करतो, तो लोकांना प्रेरणा देतो. पण कधी कधी तो इतका वेगाने पुढे जातो की त्याच्या मागे उरते फक्त राख, कारण संयम ही त्याची कमकुवत बाजू असते. त्यांना कोण सांगतंय हे महत्वाचं नाही, तर काय सांगितलं हे महत्वाचं असतं. ते थेट बोलतात, मनात काही ठेवत नाहीत. त्यांना खोटेपणा आवडत नाही. जर त्यांना कोणावर विश्वास आहे तर तो अंधविश्वास असतो, आणि जर एखाद्यावर राग आला तर स्फोटासारखा. मेष राशीच्या डोळ्यात एक वेगळी चमक असते, जणू काही म्हणते, माझ्याकडे वेळ नाही, मला जग जिंकायचंय. गुण आणि दोष. प्रत्येक राशीचे दोन चेहरे असतात, प्रकाश आणि सावली. मेष राशीचंही तसंच आहे. त्यांचे गुण: लीडरशिप, आत्मविश्वास, जिद्द, प्रामाणिकपणा, जबाबदारी. हे लोक कोणत्याही गोष्टीची सुरुवात करू शकतात, नवीन व्यवसाय, नवीन नातं किंवा नवीन विचार. पण त्यांना ते पूर्ण करायला थोडा संयम हवा असतो.
दोष: राग, उतावळेपणा, अहंकार, माझंच मत खरं असा स्वभाव आणि कधी कधी स्वकेंद्रितपणा. मेष राशीचा सर्वात मोठा दोष म्हणजे ते स्वतःला नायक समजतात, पण विसरतात की काही लढाया टीमने जिंकाव्या लागतात. त्यांनी शिकायचं असतं ऐकणं, थांबणं आणि थोडं मोकळं होणं. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमात मेष राशी म्हणजे आगीचं फूल. जसं एकदम फुलतं आणि प्रकाश देतं, तसं हे प्रेम देखील चमकदार असतं. मेष राशी प्रेमात पडते तेव्हा पूर्ण मनानं पडते. त्यांना अर्धवट नातं नको. संपूर्ण माझं प्रेम देईन, पण त्याचं मूल्य समजलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं असतं. ते रोमॅन्टिक असतात, थोडे नाट्यमयही, पण त्यांच्या नात्यात प्रामाणिकपणा असतो. ते जोडीदारावर प्रेम करताना त्यांना संरक्षित करतात, पण थोडं नियंत्रण ठेवण्याची प्रवृत्ती असते. त्यांना वाटतं, मी जास्त काळजी घेतोय, पण जोडीदाराला वाटू शकतं, तो मला स्वातंत्र्य देत नाही. मेष राशीला प्रेमात हवा असतो स्पार्क. जर प्रेमात उत्साह नसेल तर ते कंटाळतात. मेष राशीचे विवाह, योग्य जोडीदार आणि वैवाहिक जीवन. मेष राशीचे लोक हे स्वाभिमानी, ऊर्जावान आणि पुढाकार घेणारे असतात. ते नात्यात प्रामाणिक असतात, पण त्यांना अधिकाराची भावना असते. त्यांना वाटतं, मी जोडीदाराचं रक्षण करतोय, पण जोडीदाराला कधी वाटतं, तो माझ्यावर राज्य करतोय. म्हणून मेष राशीचं लग्न ज्या राशीशी संतुलित विचार आणि संवाद साधता येईल, अशाच राशीशी जुळणं योग्य ठरतं. मेष राशीसाठी योग्य जोडीदार राशी सिंह राशी, परफेक्ट जुळवाजुळव. दोन्ही राशी अग्नितत्व आहेत. दोघांमध्ये आत्मविश्वास, ऊर्जा आणि आकर्षण असतं. मेष नेतृत्व करतं, सिंह प्रशंसा करतो. एकमेकांचा आदर राखल्यास हे नातं आयुष्यभर टिकणार असतं. हे जोडपे एकत्र आल्यावर सर्वात पॉवरफुल असतं. धनु राशी, साहसी जोडी. दोघांनाही स्वातंत्र्य, प्रवास आणि नवनवीन अनुभव आवडतात. धनु राशी मेषच्या जोशाला योग्य दिशा देते. संवाद, उत्साह आणि आदर यामुळे हे नातं प्रेमपूर्ण आणि मैत्रीपूर्ण होतं. दोघेही बेस्ट फ्रेंड प्लस पार्टनर बनतात. मिथुन राशी, आकर्षक पण आव्हानात्मक. मिथुन राशी बुद्धिमान, संवादकुशल आणि विनोदी असते. मेषला मिथुनचा चपळ विचार आवडतो, पण मेषला स्थैर्य हवं असतं, मिथुनला बदल. संवाद नीट राहिला तर नातं रंगतदार होतं. जुळणी चांगली, पण संयम आवश्यक. कुंभ राशी, विचारांची जोडी. दोघेही स्वतंत्र विचारांचे आणि आदर्शवादी. कुंभ राशी मेषच्या जोशाला संतुलन देते. मेष कृती करतो, कुंभ विचार करतो, म्हणून एकत्र प्रगती करतात. मानसिक पातळीवर जुळणं मजबूत. मध्यम जुळणाऱ्या राशी. कर्क राशी. कर्क भावनिक, मेष धाडसी. मेषला कर्क खूप संवेदनशील वाटतो. मेषने भावनांचा आदर केला तर नातं सुंदर. प्रेमात समज आणि संयम आवश्यक.
कन्या राशी. कन्या विचारशील, मेष उतावळा. कन्या मेषला थांबवते, मेष तिला पुढे ढकलतो. योग्य संवाद झाल्यास हे बॅलन्स रिलेशनशिप होऊ शकतं. प्रयत्नाने टिकू शकत. मकर राशी. मकर स्थिर, मेष ऊर्जावान. एकमेकांना समजायला वेळ लागतो. सुरुवातीला कठीण, पण दीर्घकाळात मजबूत. कठीण, अवघड जुळणाऱ्या राशी. वृषभ राशी. वृषभ स्थिर आणि हट्टी, मेष उतावळा. दोघांनाही मी बरोबर वाटतं. सतत वाद, अहंकार, संघर्ष. वृश्चिक राशी. दोघेही मंगळ ग्रहाचे, म्हणजे आग आणि आग. आकर्षण जबरदस्त, पण वादही प्रचंड. हे नातं प्रेम आणि संघर्षाचं मिश्रण असतं. टिकण्यासाठी संयम, समज आणि क्षमा आवश्यक. आर्थिक भाग्य आणि भाग्योदय. मेष राशीला पैसा हवा असतो, पण मिळवायचं त्यांचं स्वतःचं तंत्र असतं. ते धोका घेतात आणि त्यामुळे कधी मोठं यश, कधी मोठं नुकसानही होतं. भाग्योदयाचा ग्रह मंगळ आणि सूर्य. भाग्योदय वय 28, 36, 42, 51. शुभ रंग लाल, केशरी. शुभ दिवस मंगळवार, रविवार. त्यांनी गुंतवणूक करताना विचार करावा. उतावळेपणाने घेतलेले निर्णय टाळावेत. त्यांचं भाग्य नेहमी त्यांच्या कृतीवर अवलंबून असतं. करशील तसे फळ मिळेल, हे मेष राशीसाठी अगदी खरे. उपाय आणि टिप्स. मेष राशीचा अधिपती ग्रह आहे मंगळ, म्हणून त्यांना मंगळदोष किंवा अतिउष्ण स्वभाव शांत करायला काही उपाय उपयोगी ठरतात. उपाय: मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. लाल कपडे, लाल मुंगा धारण करा. ज्योतिष सल्ला घेऊनच श्री गणेश आणि हनुमानाची उपासना करा. गरिबांना गोड पदार्थ दान करा. ओम भौम भौमाय नमः हा मंगळ मंत्र जपा. जीवन टिप्स. संयम ठेवा, उतावळेपणा टाळा. जोडीदाराचं ऐका. रोज थोडा वेळ व्यायाम करा, अग्नितत्व संतुलित होतं. स्वतःवर विश्वास ठेवा, पण इतरांचं मत ऐका. मित्र, शत्रू आणि जुळणाऱ्या राशी. मेष राशीचे खरे मित्र असतात सिंह, धनु, मिथुन राशी, जे त्यांच्या ऊर्जेला समजतात. शत्रू राशी वृषभ, कर्क, वृश्चिक राशी, कारण त्यांचे विचार भिन्न आणि हट्टीपणात संघर्ष होतो. मध्यम जुळणाऱ्या राशी कन्या, मकर राशी, सहकार्य मिळतं पण कमी. मत जुळतात सिंह, धनु, कुंभ राशीसोबत. मेष राशीला जे मित्र समजतात ते आयुष्यभर त्यांना विसरत नाहीत. मेष राशी म्हणजे सुरुवातीचा प्रकाश, ज्याच्या आत जळतय जिद्दीचं इंधन आणि ज्याचं हृदय प्रेमानं ओथंबलेलं आहे. ते रागावतात, वाद घालतात, पण त्यांचं मन सोन्यासारखं असतं. त्यांना फक्त एक गोष्ट हवी असते, प्रामाणिकपणा. मेष राशीच्या माणसाला थांबवणं म्हणजे प्रवाह थांबवणं. त्यांनी जर संयम शिकलं तर ते जगावर राज्य करू शकतात. मेष राशी म्हणजे धैर्य, जिद्द, नेतृत्व आणि प्रेमाचं सुंदर मिश्रण.
मग जर तुम्ही मेष राशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुमचं भाग्य कोणाच्याही हातात नाही. ते तुमच्या धैर्यानं आणि कृतीनं तुम्हीच घडवता. कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही मेष राशीचे आहेत का आणि ही माहिती तुम्हाला कितपत योग्य वाटली. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर video लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्हीच आहात तुमच्या भाग्याचे शिल्पकार. धन्यवाद.